व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित आपण सर्वजण. मध्यंतरी एका सेशनमध्ये मी गेले होते. अँगर मॅनेजमेंटबद्दलचं माझं तिथलं सेशन झालेलं होतं आणि ते सगळं संपल्यानंतर त्याच्या अगोदर रिलेशन मॅनेजमेंटसुद्धा मी घेतलेलं होतं आणि ते सगळे दोन्ही सेशन संपवल्यानंतर जेव्हा मी जाण्यासाठी निघाले तेव्हा बऱ्याच जणांची मला भेटण्यासाठी गर्दी झाली. ते सगळंच्या सगळं मी शेअर करणार नाही, पण दोन उदाहरणं मात्र आपल्याशी शेअर केलेच पाहिजेत असं मला वाटतं, म्हणून ते मात्र शेअर करेन. एक जण माझ्याकडे आली आणि ती मला असं म्हणायला लागली की बघा मॅडम, माझी एक मैत्रीण अगदी शाळेपासून आम्ही सोबत सोबत आणि खूप जीवाभावाच्या मैत्रिणी, मध्यंतरी ती आजारी पडली खूप. मग तशा परिस्थितीमध्ये तिचा डब्बा, तिच्या नवऱ्याचा डब्बा, तिच्या मुलाचा डब्बा, दोन्ही वेळचा, सकाळचा आणि संध्याकाळचा, मी न चुकता 8 दिवसभर तिला पुरवत राहिले. पण नंतर एकदा असं झालं की मला ऑफिसमध्ये खूप लवकर जायचं होतं आणि दिवसभराचं जेवणाचं माझ्या मुलाचा हजबंड सगळं निपटून घेणार होते, फक्त त्याच्या शाळेच्या डब्याचा प्रॉब्लेम होता. म्हणून मी तिला सांगितलं की बाई 2च दिवस माझ्या मुलाचा शाळेचा डब्बा तू लवकर तयार करून पाठवशील का? तर तेव्हा तिनं चक्क नाही म्हणून सांगितलं. आणि मग मला किती वाईट वाटलं, तुम्ही अंदाज करू शकता मला किती राग आला तिचा, हे पण तुम्ही समजावून घेऊ शकता. हे सगळं ती सांगत असताना अक्षरशः तिच्या डोळ्यांमध्ये पाणी पण येत होतं आणि तिला त्या आपल्या मैत्रिणीचा खूप राग आलेला आहे हे सुद्धा जाणवत होतं. आपल्यालाही स्वाभाविकच वाटेल ना की जेव्हा 8 दिवस तिघांचा डब्बा सकाळ संध्याकाळ हिनं पुरवले, तेव्हा साधा 2 दिवसांचा फक्त टिफिन मुलाचा सकाळी पुरवणं तिला काय शक्य झालं नसेल. म्हणजे आपली ही सहानुभूती या जीनं मला सांगितलं तिच्याचकडे असणार हे मला माहीत आहे. दुसरी अजून एक जण आली आणि तिनं अशा पद्धतीनं सांगितलं की मी सगळ्यांसाठी एवढं सगळं काही करते पण कोणी माझ्याकडे लक्षच देत नाही, ते असंच होतं तसंच होतं. आणि ते सांगताना तिनं असं सांगितलं, बरंच काही बोलल्यानंतर तिनं आणखी असं सांगितलं, आता ती एक नाही का, म्हणजे मी तेव्हा अगदी तिच्या समोरून जात होते, तिनं मला पाहून न पाहिल्यासारखं केलं. मग मला पण खूप राग आला, काय मलाच एकटीला गरज आहे का नात्याची? मग तेव्हापासून मी तिच्याशी बोलणंच सोडलं, बरोबर आहे की नाही माझं हे वागणं, असं ती पुन्हा मला विचारत होती. आपल्यालाही बऱ्याच जणांना तसे अनुभव आले असतील, कोणीतरी आपल्याकडे पाहून न पाहिल्यासारखं करणं, आपण कुणाला तरी भरपूर वेळेस मदत केलेली असताना आपल्या अडचणीच्या वेळेस दुसऱ्यांनी कोणी आपल्याला मदत न करणं, हे सगळं आपल्याला वाईट वाटण्यासारखंच असतं की नाही? मग आपल्याला वाईट पण वाटतं, आपल्याला रागसुद्धा येतो, बरोबर ना? येस, किती जणांच्या माना डोलतायत त्याच्यावरून मी समजू शकते की हे असे सगळे प्रसंग तुम्ही सर्वांनीच फेस केलेले असणार आहेतच. आता याच संदर्भामध्ये हे जेव्हा मी सगळं ऐकत होते ना, तेव्हा मला एका शिष्याची आठवण झाली. त्या शिष्याचा प्रसंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
झालं असं होतं, गुरुकुलमध्ये राहणारे हे सगळे शिष्य त्या दिवशी गुरूंनी त्यांना मेडिटेशन, ध्यानधारणा कशी करायची हे सगळं शिकवलं आणि सांगितलं की तुम्ही आता मेडिटेशन करणं शिकलेले आहात, त्याच्यामुळे दररोज ह्या मेडिटेशनचा सराव तुम्ही करायचा आहे. आणि सगळ्यांनी त्या सरावाला सुरुवात केली. पण एक जण शिष्य असा होता की त्याला मात्र मेडिटेशनचा सराव काही करता येईच ना. मग तो चिडूनच गुरूंकडे गेला आणि त्यांना सांगितलं, तुम्हीच मला सांगा मी मेडिटेशन करू तरी कसं? गुरूंनी विचारलं, काय झालंय रे बाबा? आणि त्यांनी सांगितलं, जेव्हा मी इथे आश्रमामध्ये मेडिटेशन करत असतो ना, तेव्हा हा त्याच्याशी बोलत असतो, तो त्याच्याशी बोलत असतो, कोणीतरी कुणाला तरी खूप मोठमोठ्याने आवाज देत असतं आणि मग हे असं सगळं आवाज भोवती चालू असताना मी मेडिटेशन कसं करायचंय? गुरूंनी विचारलं की तुला नेमकं काय त्रास देत आहे? आणि त्यांना सांगितलं की हे सगळ्या लोकांचे आवाज मला खूप त्रास देतात आणि माझ्या ध्यानधारणेमध्ये व्यत्यय आणतात. गुरूंनी सांगितलं, ठीक आहे, मग तू असं एखादं ठिकाण बघ जिथे अशा पद्धतीचे व्यत्यय तुझ्यामध्ये येणार नाहीत आणि तिथे तू मेडिटेशन कर. हां, ही आयडिया त्याला पटली आणि मग नंतर तो आश्रमापासून दूर एका जंगलामध्ये जाऊन बसला. पण जंगलामध्ये जेव्हा त्यानं मेडिटेशनला सुरुवात केली तेव्हा त्याच्या लक्षात आलं आणि पुन्हा एकदा तो वैतागला, कारण आता मुलांचे किंवा आश्रमातल्या बाकीच्या त्याच्या सहअध्यायी शिष्यांचे जरी आवाज नसले तरी सुद्धा पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज होतेच ना, आणि ते आवाज त्याला खूप त्रास देऊ लागले. ही पण जागा योग्य नाही. त्यानं विचार केला आणि मग तो निघाला, एका समुद्राच्या किनाऱ्यावर जाऊन थांबला. तिथे गेल्यानंतर त्याला असं वाटलं की वाह, इथे मात्र आता अजिबात काहीही आपल्याला आवाज येणार नाही, इथे काही प्राणी किंवा पशुपक्षी सुद्धा दिसत नाहीत, आपल्याला कोणताच आवाज येणार नाही आणि मेडिटेशन छान करता येईल. म्हणून त्यानं समुद्राच्या काठाशी मेडिटेशन करायला सुरुवात केली. पण कसं काय, जरी बाकीचे कोणतेही आवाज नसले तरी वारा जेव्हा वाहायचा तेव्हा पानांचा, झाडांचा, त्या फांद्यांचा सळसळ आवाज यायचाच ना. त्या आवाजाचा व्यत्यय त्याला खूप येऊ लागला. मग शेवटी तो त्या समुद्राकडेच पाहत असताना नेमकं आता मेडिटेशन करावं कसं हा सगळा विचार करत असतानाच एक आयडिया त्याच्या डोक्यात आली आणि मग त्यानं एक छोटीशी होडी घेतली, त्या होडीमध्ये बसला आणि थेट समुद्राच्या मध्यभागी जाऊन तो पोहोचला. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आता अवतीभोवती कुठेही झाडं सुद्धा नाहीत, त्याच्यामुळे ना पशुपक्ष्यांचा आवाज येणार ना झाडांच्या त्या पानांचा आवाज येणार, कुठलाही आवाज येणार नाही आणि आता आपण इथे अतिशय शांतपणानं मेडिटेशन करू शकू. म्हणून जस्ट तो ध्यानधारणेला सुरुवात करणार तेवढ्यात त्याच्या लक्षात असं आलं की दूरवरून एक बोट त्याच्याच दिशेनं वाहत वाहत येत आहे. आता मात्र हा जाम भडकला. म्हणजे हे सगळेजण मुद्दाम काहीतरी माझं शत्रुत्व आहे का आणि माझ्याशी शत्रूसारखं वागत आहेत का, प्रत्येकजण मलाच येऊन का त्रास देते, इतके सगळे विचार त्याच्या डोक्यात यायला लागले. आणि तो जोरजोरात ओरडायला लागला की एवढा मोठा समुद्र आहे ना, तुला इकडूनच जाणं गरजेचं आहे का, तू पलीकडून जा ना, इकडे येऊ नको ना, मोठमोठ्यानं सांगत होता. पण ती बोट कदाचित एवढ्या दूर होती, याचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हता. याचा थयथयाट चालू होता, जोरजोरात ओरडणं चालू होतं. आणि जेव्हा ती बोट त्याच्या जवळ आली ना, तेव्हा त्याच्या लक्षात असं आलं की अरे, या बोटीमध्ये तर कोणीच मनुष्य नाही. म्हणजे ती अशी सुटलेली बोट वाऱ्यानं वाहत वाहत त्याच्या बोटीकडे येऊ लागली होती. मुद्दाम कुणीही त्याच्या दिशेनं सोडलेली ती नव्हती. आणि मग त्याच्या लक्षात काही गोष्टी आल्या. या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर छानसं स्माईल सुद्धा पसरलं आणि मग तो त्याच स्मित हास्यासह आपल्या गुरूंकडे गेला आणि गुरूंना त्यांना सांगितलं की तुमच्या प्रश्नाचा अर्थ आता मला कळाला आहे. तुम्ही प्रश्न असा विचारला होता की कोणत्या गोष्टी तुला त्रास देतात, आणि आता माझ्या लक्षात येतंय की आतापर्यंत मला वाटत होतं ह्या सगळ्या बाहेरच्या गोष्टी मला त्रास देत आहेत, पण आता लक्षात आलंय की बाहेरच्या कोणत्याही गोष्टी मला त्रास देत नाहीत, तर माझंच स्वतःचं अंतर्मन मला जे काही सांगत असतं त्या सगळ्या गोष्टी किंवा या बाह्य गोष्टींबद्दल मी लावलेला अर्थ मला त्रास देत आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता सुद्धा नाही, तुमच्या लक्षात आलंही असेल, जेव्हा त्याला हे रहस्य उमगलं ना, तेव्हा मात्र तो आश्रमामध्ये बाकीच्या सगळ्या शिष्यांसोबत सुद्धा आता मेडिटेशन करू शकत होता. कारण बाह्य गोष्टींचा इंटरप्शन स्वतःला करून घेणं त्यानं सोडून दिलं होतं आणि कॉन्सन्ट्रेशन आपल्याच विचारांवर, आपल्याच श्वासावर करणं त्याला लक्षात आलेलं होतं. यातून मला काय सांगायचं माहीत आहे? आपल्याही बाबतीमध्ये असं होत असतं. म्हणजे एक उदाहरण देते की कुणाचा तरी पाय पडला, पाय इतक्या जोरात पडला की आपण कळवळून जातो आणि एकदम त्याच्या तोंडामध्ये किंवा त्याच्या श्रीमुखामध्ये कदाचित भडकावतो सुद्धा. मग अशा परिस्थितीमध्ये एक सिंपल विचार आपल्या काय डोक्यात असतो, किंवा तुम्ही कदाचित हे पण पाहत असाल की ग्रीन सिग्नल लागलेला असतो आणि मागचे सगळे लोक एवढा जोर जोरात हॉर्न वाजवत असतात, आपल्याला असं वाटतंय की पुढे जाण्याची घाई आम्हाला पण आहे ना, पण आमच्या पुढचे वाहनं जर गेले नाहीत तर आम्ही कसं पुढे जायचंय? आणि मग आपण मनातल्या मनात त्या मागच्यांना खूप शिव्या घालायला लागतो. आणि काही ठिकाणी तर तशा वेळेस लोक मी पाहिले आहेत की गाडीतून उतरून मागच्यांशी भांडायला लागतात किंवा वाद घालायला लागतात.
आता त्या संदर्भातच मी सांगते आहे. हां, आपल्याला काय वाटतं की त्याचा पाय पडला म्हणून मी तोंडात मारलं, गरज नसताना तो मागचा खूप हॉर्न वाजवत होता म्हणून मी त्याच्याशी भांडण केलं. पण albert ellis नावाचा एक अमेरिकन सायकोलॉजिस्ट होऊन गेलेला आहे. त्यानं इतकी छान थिअरी मांडली ना, म्हणजे albert ellis तर मला वाटतं तुम्ही वाचलाच पाहिजे. रॅशनलिस्ट बिहेवियरल थेरपी ही अख्खी ब्रांच त्यानं सायकॉलॉजीला प्रदान केलेली आहे. आणि इतकंच नव्हे तर आता हा काउन्सिलिंग जो प्रकार आपण पाहतो ना, म्हणजे अगदी मुलांच्या शाळांमध्ये सुद्धा हे काउन्सिलर्स असतात आणि त्याच्यासोबतच कुठेतरी वाद झाला, कुठेतरी भांडण झालं, नवरा बायकोंचे भांडण झाले, चला काउन्सिलरकडे, किंवा कुठलं तरी काहीतरी प्रॉब्लेम आला, चला काउन्सिलरकडे. तर हा काउन्सिलिंग हा जो प्रकार आहे ना, तोच मुळात अल्बर्ट एलिसने सुरू केला. हा albert ellis अतिशय बुद्धिमान मनुष्य होता आणि या अल्बर्ट एलिसनं एक थिअरी मांडली जिला ABC model असं म्हटलं जातं. आता ए आणि सी काय आहे आपण ते बघू. आत्ताच मी दिलेल्या उदाहरणातून बघूया. आपल्याला असं वाटतं की त्यानं पाय दिला म्हणजे ए घडलं म्हणून परिणाम झाला आणि मी त्याच्या तोंडात मारलं. तर पाय पडणं हे अल्बर्ट एलिसच्या मॉडेलनुसार ए आहे आणि आपण तोंडात मारणं हे सी आहे. आपल्याला वाटतं, महत्त्वाचं आहे हां, आपण समजावून घेऊया व्यवस्थित. आपल्याला वाटतं त्यांनी त्याचा पाय पडला म्हणून आपण तोंडात मारलं, पण albert ellis असं सांगतात की ए आणि सीच्या मध्ये एक बी असतो. बी काय असतो तर त्या घटनेचा आपण काय अन्वयार्थ लावतो हा तो महत्वाचा बी असतो. आता मुद्दा क्लिअर होईल तुम्हाला. हां, म्हणजे बघा, पायावर पाय पडला आणि आपण त्याला मारलं, पण त्याच्या मारण्याच्या अगोदर आपल्या डोक्यात काय आलं की हा एवढा कसा निष्काळजी असू शकतो, माझ्या पायावर पाय पडेल हे त्याला कळलं नाही का? म्हणजे आपल्या डोक्यात त्याच्याबद्दल काहीतरी राग त्याच क्षणी आला आणि म्हणून आपण ती कृती केली. आपल्या जागी दुसरं कोणी असेल तर वेगळी कृती होईल का? हो, होईल सुद्धा. कारण त्या दुसऱ्या व्यक्तीला कदाचित असंही वाटेल की अरे चुकून पडला असेल, त्याच्यामुळे तो कदाचित काही म्हणणार नाही. म्हणजे पाय पडणं ए कॉमन झालं, पण सी बदललं. सी का बदललं? म्हणजे त्यानं तोंडात मारलं नाही, हे सी का बदललं आहे? कारण त्याचं बी वेगळं होतं. त्याच्या डोक्यामध्ये त्यानं पाय देण्याचा अर्थ यानं वेगळा लावलेला होता. आणि आता तुमच्या लक्षात येईल की तिनं माझ्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं म्हणून मला राग आला. तिनं बघून न बघितल्यासारखं करणं ए आहे, म्हणून आपल्याला तिचा राग येणं आणि आपण तिच्याशी बोलणं तोडणं हे सी आहे. मध्ये बी काय आहे? तर तिनं माझा अपमान केला, तिनं मला मला दुर्लक्षित केलं, असं सगळं आपल्या डोक्यात आलं म्हणून आपण ते नातं तोडलं.
पुन्हा आता इथे मी तुम्हाला विचारू इच्छिते की हे बी दुसऱ्याच्या डोक्यात वेगळं असू शकेल का? असू शकेल की मे बी ती कदाचित खूप घाईत असेल, तिनं खरंच माझ्याकडे बघितलेलं असणार नाही. असा जर अर्थ लावला तर आपण तिच्याशी बोलणं तोडून टाकू का? अजिबात नाही, नॅचरली. किंवा अरे कदाचित ती कुठल्या तरी टेन्शनमध्ये असेल, आपण स्वतःहून तिला मदतीसाठी पुढे जायला हवं, असं जर आपला बी असेल, म्हणजे अन्वयार्थ जर तिच्या वागण्याचा आपण असा जर घेतला तर नॅचरली आपला सी बदलणार आहे, आपली कृती बदलणार आहे. म्हणूनच आता जेव्हा काहीतरी घडतं आणि आपल्याला खूप राग आलेला आहे किंवा आपल्याला खूप निराश वाटत आहे असं वाटतं ना, तेव्हा त्या ए आणि सीच्या मधला बी काय घडलेला आहे हे आपण पडताळून बघणं अतिशय गरजेचं आहेच. आता आणखी एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाते बरं का मी. म्हणजे बघा, समंजसपणा कोणत्या लेवलचा असू शकतो. बरेचदा आपण पटकन दुसऱ्यावर दोषारोप ठेवून मोकळं होतो, पण समंजसपणा एवढ्या मोठ्या लेवलचा असू शकतो. पुन्हा एकदा मी albert ellis यांच्याकडेच जाईन. अल्बर्ट एलिसनी काउन्सिलिंग सगळं सुरू केलं, ते स्वतःच काउन्सिलिंग करत होते, स्वतःच्या घरामध्येच त्यांनी ती फर्म स्थापन केली, तिथूनच सगळं त्यांचं पुढचं कामकाज व्हायचं. आणि असं सगळं चालू असताना त्यांच्याच जीवावर सगळं काही होत असताना, पुन्हा बेस त्यांचा स्वतःचा असतानाच जेव्हा ते वृद्ध झाले, त्यांनी स्वतःची सगळी पुंजी या सगळ्या फर्मला लावलेली होती. पण जेव्हा वृद्धावस्था त्यांच्या वाट्याला आली आणि ते आजारी पडले, त्यांच्या मेडिकलवर जास्त खर्च करावा लागू लागला, तेव्हा या फर्मनं डिनाय केलं की आता खर्च वाढतोय आणि आम्ही याच्या पुढे एकही पैसा देणार नाही. बरं, त्यालाही यांनी कसंबसं फेस केलं. पण जी जागा स्वतःची त्यांनी त्या फर्मला दिलेली होती, त्या फर्मनं दावा केला की हा अल्बर्ट एलिसनी ही जागा सोडली पाहिजे, कारण ही फर्मची जागा आहे. जागा खरी कुणाची? अल्बर्ट एलिसची, त्यांनी त्या फर्मला दिलेली. आणि ह्या वृद्धावस्थेमध्ये आजारी असताना ही फर्म त्यांना त्या परिस्थितीमध्ये बाहेर, घराच्या बाहेर काढायला निघालेली आहे. अर्थात त्यांनी पुढे कायदेशीर फाईट केली, त्या घरामध्ये त्यांचं स्थान अबाधित राहिलं, ही गोष्ट वेगळी. त्याच्याही पुढे जाऊन असं काही झालं की albert ellis त्यांचं स्वतःचं नाव, पण albert ellis हे आमच्या काउन्सिलिंग संस्थेचं नाव आहे म्हणून तुम्हाला आता हे नाव वापरता येणार नाही असंही त्यांना सांगण्यात आलं. आता नॅचरली कोणीही कितीही चिडेल किंवा मग डिप्रेशनमध्ये जाईल, पण albert ellis स्वतः सायकोलॉजिस्ट होते. आणि मी महत्त्वाचं जे सांगत होते की समंजसपणा केवढ्या लेवलचा असू शकतो, तिथे albert ellis यांच्या तोंडचं एक वाक्य मी वाचलं, मला अतिशय ते आवडलं म्हणून ते वाक्य तुमच्याशी शेअर करू इच्छिते. अल्बर्ट एलिसचं ते वाक्य असं आहे, ते म्हणतात, त्यांनी मला फसवलं हे जरी खरं असलं तरी मीही फसला गेलो हेही तेवढंच खरं आहे.
हा असतो उच्च कोटीचा समंजसपणा. आपण पेपरमध्ये बातम्या वाचतो बघा, बरेचदा येतात बातम्या की सोनं उजळून देण्यासाठी कोणीतरी घरी आलं, यांनी सगळे दागिने त्यांना दिले आणि मग काय झालं की ह्या कुठली तरी भुरळ पडली आणि यांचं सगळं सोनं घेऊन ते माणसं पसार झाले. आणि ह्या बायका मग रडत सांगतात, त्या माणसांनी आम्हाला फसवलं, त्या माणसांनी आम्हाला फसवलं. आता ह्या समंजसपणाचं जर उदाहरण लक्षात घेतलं तर आता त्यांनीही म्हणायला हवं ना की त्यांनी फसवलं हे जरी खरे असलं तरी आम्ही फसलो गेलो हेही तितकंच खरं आहे. आपण अशी जबाबदारी इतरांवर ढकलून देतो आणि एक्सक्यूज घेऊन स्वतः कुठेतरी पळू पाहतो किंवा स्वतःला सेफ करू इच्छितो. तसं सेफ करणं आपण सोडलं पाहिजे. आपली जबाबदारी आपण स्वतःची व्यवस्थितरित्या घेतली पाहिजे आणि खरंच तेवढा समंजसपणासुद्धा आपण दाखवला तर मग आपण कुठेही फसल्या जाण्याची शक्यता कमी होत असते. म्हणून हा समंजसपणा जोपासणं महत्त्वाचं आहेच. याच्याही पुढे जाऊन आणखी एक उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छिते, Viktor Frankl यांचं. Viktor Frankl हे ज्यू सायकियाट्रिस्ट. नाझीच्या काळामध्ये ज्यूंना किती त्रास झाला आपण सगळेजण जाणतोच. या व्हिक्टर फ्रँकलची सुद्धा त्यांच्या वृद्ध आई-वडिलांसहित आणि पत्नीसहित रवानगी करण्यात आली छळ छावण्यांमध्ये. अर्थात प्रत्येकजण तिथे सेपरेट सेपरेट झालं. Viktor Frankl यांना माहीत होतं की पुढे आपलं काय होणार काहीही सांगता येणार नाही आणि कदाचित आपले आई वडील पत्नी पुन्हा आपण पाहू शकू का त्यांना हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. आणि ज्या म्हणजे छळ छावण्यांमध्ये तर प्रत्येक ठिकाणीच त्रास खूप दिला जायचा, खूप छळ केला जायचा, पण त्यामध्ये सुद्धा 6 छळ छावण्या अशा होत्या की ज्याच्यामध्ये क्रौर्याची परिसीमा गाठली जात असे. म्हणजे क्रौर्याची परिसीमा म्हणजे कसं, एक उदाहरण जर द्यायचं झालं ना तर सिंपल उदाहरण मी तुम्हाला देते की जर ज्याला मारून टाकायचं आहे त्याच्या बाबतीमध्ये काय केलं जायचं, त्याचा एक हात आणि एक पाय ह्या झाडाला दोरीच्या साहाय्यानं बांधला जायचा, दुसरा हात आणि दुसरा पाय दोरीच्या साहाय्यानं दुसऱ्या झाडाला बांधला जायचा. आणि हा मनुष्य जिवंत असताना ह्या हिटलरचे 2 माणसं यायचे आणि दोन्हीही झाडं विरुद्ध दिशेनं एकाच क्षणी कापून टाकायचे. हा जिवंत माणूस अगदी उभ्यानं काय होत असेल आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. अशा ह्या 6 छळछावण्या होत्या ज्यातल्या ऑशविट्सच्या छळछावणीमध्ये Viktor Frankl यांची रवानगी करण्यात आलेली होती. कधीतरी पावाचा एक छोटासा तुकडा दिला जायचा, तो अक्षरशः कणाकणानं पुरवून खावा लागायचा, कारण पुढचा पावाचा तुकडा कधी दिला जाईल हेही कुणालाच माहीत असायचं नाही. त्यांना इतके परिश्रम करावे लागायचे, त्यांना इतका छळ अतोनात सहन करावा लागायचा, तरी हे सगळं करत असताना अगदी काही सेकंदांची जरी फुरसत मिळाली ना तर हे सगळे छळ छावण्यांमधले लोक काय करायचे माहीत आहेत?
आपण ऐकतो की उवा ह्या डोक्यामध्ये होतात, पण अक्षरशः त्यांच्या पूर्ण अंगावर उवा झालेल्या असायच्या आणि हे सगळेजण त्या उवा त्या सेकंदांमध्ये मारण्याचं काम करायचे. अशा सगळ्या वाईट परिस्थितीमध्ये असताना सुद्धा या Viktor Frankl यांनी जे डिप्रेशनमध्ये जाऊ लागले होते त्यांना या त्या डिप्रेशनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांचं तिथे काउन्सिलिंग सुरू केलं, त्यांना तिथे दिलासा देणं सुरू केलं की हे दिवस जातील, पुन्हा कधीतरी चांगले दिवस येतील. त्यांची मानसिकता सकारात्मक करण्याचा त्यांनी तिथे पूर्ण प्रयत्न केला. आणि शेवटी जेव्हा हिटलरचा पराभव झाला तेव्हा हे Viktor Frankl सुद्धा सुदैवानं जिवंत राहिलेले होते. रशियन फौजांनी जेव्हा या छळछावण्यातल्या लोकांची सुटका केली, Viktor Frankl यांची सुद्धा सुटका झाली आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की आपले आई, वडील, पत्नी सगळ्यांना आपण गमावून टाकलेलं आहे. तरीसुद्धा हे स्वतः डिप्रेशनमध्ये अजिबात गेले नाही. उलट त्यांच्या लक्षात आलं की छळछावण्यांमधून सुटलेले हे बाकीचे लोक जे आहेत ना, त्यांना आता काउन्सिलिंगची गरज आहे. बरेच जण मानसिक रुग्ण झालेले होते, मग यांना ह्या मानसिकतेमधून बाहेर काढून पॉझिटिव्हमध्ये त्यांना आणणं महत्त्वाचं त्यांना वाटलं आणि म्हणून Viktor Frankl यांनी नंतर त्यांच्या सगळ्या काउन्सिलिंगसाठी सुरुवात केली. हे सगळं मी तुम्हाला का सांगते माहीत आहे? हे सगळं करत असताना Viktor Frankl यांचं एक वाक्य किंवा त्यांचा एक विचार सदैव त्यांच्या सोबत होता. तोच विचार, तेच वाक्य मी तुम्हाला सांगू इच्छिते. Viktor Frankl असं म्हणतात की आपल्याकडून कोणीही काहीही हिरावून घेऊ शकतं. आता यांच्या केसमध्ये बघायचं झालं तर यांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं गेलं होतं. इतकंच कशाला, अगदी त्यांच्या अंगावरचे कपडे सुद्धा हिरावून घेण्यात आले होते. पण Viktor Frankl असं सांगतात की आपल्याकडचं कोणीही काहीही हिरावून घेऊ शकतं, तरीही त्याही परिस्थितीमध्ये विचार कसा करायचा हे आपलं स्वातंत्र्य कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आला मुद्दा आता लक्षात? परिस्थिती कितीही वाईट असली तरी त्या परिस्थितीमध्ये विचार कसा करायचा आणि त्या विचारांच्या आधारावर कृती कशा करायच्या हे आपलं स्वातंत्र्य कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आता तुम्हाला असं वाटेल की ठीक आहे, albert ellis सायकोलॉजिस्ट होते, Viktor Frankl स्वतः सायकियाट्रिस्ट होते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या लोकांना जमलं. पण आम्ही आपले बिचारे साधे माणसं आहोत, आम्ही काही Viktor Frankl नाही, albert ellis नाही, साधू संत नाही. मग आमच्या तर वाट्याला असं आयुष्य आल्यानंतर स्वाभाविकच आहे ना की आम्ही अशा पद्धतीनं वागणं. तर तुम्हाला आणखी काही उदाहरणं देते. मोजके तीनच वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले मी उदाहरणं देईन, बाकीचं मी सांगण्याची कदाचित गरजही भासणार नाही.
कदाचित या तीनही जणांना Albert Ellis, Viktor Frankl त्यांचे विचार त्यांनी काय मांडलं हे माहीत नसेलही तेव्हा, पण तरी देखील विचारांचं स्वातंत्र्य त्यांनी अबाधित ठेवलं. हा ABC मॉडेलमधला बी त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरला आणि म्हणूनच ते कुठपर्यंत पोहोचले हे आपण बघूया ना. amitabh bachchan आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. अगोदर तर त्यांना आकाशवाणीवर जायचं होतं, पण आकाशवाणीनं सरळ सरळ त्यांना रिजेक्ट केलं की हा असला आवाज आकाशवाणीसाठी सुटेबल नाही. पण ते खचले नाहीत, त्यांनी त्यांचा स्ट्रगल सुरू ठेवला. त्यांनी नंतर बॉलिवूडमध्ये जाण्याचं ठरवलं. जेव्हा त्यांनी बॉलिवूडमध्ये जाण्याचं ठरवलं, बघा त्या काळामध्ये, आता तरी सुष्मिता सेन आणि तब्बू नंतर उंच हिरोईनसुद्धा आपल्याला फिल्म इंडस्ट्रीमध्ये दिसतात, तेव्हा तर तशा कोणीच नव्हत्या. तर सगळ्यांना म्हणजे त्या फिल्म इंडस्ट्रीमधले लोक त्यांना हेच म्हणत होते की उंची नायकाची एवढी अशी असते का, आणि त्याच्याही पुढे जाऊन तुझी उंची जर एवढी असेल तर तुझ्यासाठी तुझ्या उंचीला मॅच होणारी हिरोईन कुठून आणायची. आणि त्याच्यामुळे बॉलिवूडनं सुद्धा त्यांना नाकारलं. पण त्यांनी स्ट्रगल थांबवला नाही. जे काही झालं त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःचा विचार स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. आपल्याला अजून स्ट्रगल करावा लागणार आहे हे बी कदाचित त्यांच्या डोक्यामध्ये पक्क होतं, म्हणून त्यांनी त्यांचा स्ट्रगल कंटिन्युएशनमध्ये ठेवला. आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच आवाजाच्या जोरावर, ज्या आवाजासाठी आकाशवाणीनं त्यांना नाकारलं ना, त्याच आवाजाच्या जोरावर या अमिताभनं बॉलिवूडमधला शहेनशहा होण्याची उंची गाठलेली आहे. सो विचाराचं स्वातंत्र्य असं इथे महत्त्वाचं ठरतं. त्याच्यासोबत अजून दुसरं उदाहरण देते, जिनं अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आपला पाय गमावला, ती सुद्धा म्हणजे तिच्याही बाबतीतलं ते वाक्य मला फार आवडतं. ते वाक्य असं होतं की एम्समध्ये असताना तिनं आयुष्याचं एम डिसाईड केलं की मला एव्हरेस्ट सर करायचं आहे. अरुणिमा सिन्हा, yes, perfect. तिनं सुद्धा आपल्या विचारांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं म्हणून एव्हरेस्ट तिनं सर केला सुद्धा. आणि आणखी एका तरुणीचं उदाहरण देते जिला प्रत्यक्ष इंटरव्ह्यू पॅनलनं भर इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, इंटरव्ह्यू पॅनल त्या सिच्युएशनमध्ये the highest authority, त्या इंटरव्ह्यू पॅनलनं तिला सांगितलं की तुझं असं 62% हँडिकॅप असणं तुला चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्याची सुद्धा नोकरी मिळवून देणार नाही, हा नाद तू सोड. तिनं हा नाद नाही सोडला, उलट तिनं सगळी कायदेशीर फाईट केली, जे काही तिला करावं लागलं ते सगळं केलं, पुन्हा एकदा UPSC दिली आणि हीच इरा सिंघल UPSC topper झाली. जिला सांगण्यात आलं होतं चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचारी बनण्याचीही योग्यता या 62% हँडिकॅप असण्यामुळे तुझी नाही, तीच इरा सिंघल कलेक्टर बनली.
का? कारण तिचा बी वेगळा होता, कारण तिनं स्वतःचं विचाराचं स्वातंत्र्य गमावलेलं नव्हतं. म्हणूनच तर आपल्याही आयुष्यामध्ये जेव्हा असे काही प्रसंग घडतात, जेव्हा अगदी आपल्याला वाटायला लागतं की अगदी दम आमचा पूर्ण संपतो आहे, आमची सगळी ताकद संपून जाते आहे, तेव्हाच आपण विचार केला पाहिजे की आपल्या डोक्यातला हा बी नेमका काय आहे. निगेटिव्ह असेल तर हा बी आपल्याला पॉझिटिव्हवर शिफ्ट करावा लागेल. आणि इतकंच नव्हे तर विचारांचं स्वातंत्र्य आपण कधीच गमावत नाही हे जर लक्षात घेतलं तर परिस्थिती कितीही बिकट असली तरी त्यातून सोल्युशन कसं काढायचं हे आपल्या नक्कीच लक्षात येणार आहे. जाता जाता आपण आत्मविश्वास केवढा बाळगला पाहिजे या संदर्भातली त्या दोन मुलांची एक गोष्ट तुम्हाला सांगेन आणि मग मी आपली रजा घेईन. हे दोन मुलं, एक साधारणतः 9-10 वर्षांचा आणि दुसरा साधारणतः एक 5-6 वर्षांचा. हे दोघंही खेळत होते. खेळता खेळता नेमकं ते अशा विहिरीजवळ गेले जी बिनकठड्याची विहीर होती आणि खेळता खेळता हा 10 वर्षांचा मोठा मुलगा त्या विहिरीमध्ये पडला. झालं, तो त्याला पोहता येत नव्हता. तो जोरजोरात ओरडायला लागला, मला वाचव, मला वाचव. या छोट्या मुलानं दूर दूरपर्यंत पाहिलं की कोणीतरी मोठं मनुष्य आहे का जे तात्काळ मदतीसाठी धावून येऊ शकेल, पण तसं कोणीही मोठं मनुष्य त्याच्या नजरेस पडलं नाही. पण जेव्हा तो कोणीतरी दृष्टीला पडेल का हे बघत होता, तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की तिथे एक बकेट आहे, ज्या बकेटला दोर बांधलेला आहे, विहिरीतून पाणी शिंदण्याची ती व्यवस्था. हा ताबडतोब त्या बकेटपर्यंत पोहोचला, बकेट त्यानं घेतली, बकेट विहिरीमध्ये सोडली आणि त्यानं त्या खाली आतमध्ये पडलेल्या मुलाला सांगितलं, तू बकेटला घट्ट धरून ठेव, मी तुला अलगदपणे वर खेचून घेतो. आणि खरंच या 10 वर्षाच्या आत पडलेल्या मुलानं बकेटला घट्ट धरून ठेवलं आणि सगळा जोर लावून, सगळी ताकद लावून या 6 वर्षाच्या छोट्या मुलानं बकेटसहित त्या मुलाला बाहेर काढलं सुद्धा. जसं त्यांच्या लक्षात आलं आपल्यावरचं संकट पूर्णतः टळलेलं आहे, त्यांच्या हेही लक्षात आलं आईनं सांगितलेलं की नेहमीपेक्षा काहीही वेगळं झालं तर ताबडतोब घरी येऊन सांगायचं. मग हे दोघंही गेले, जे काही घडलं, जसं काही घडलं तसं सगळं त्यांनी सांगितलं. गाव छोटंच असते, सगळेच्या सगळे गावकरी जमा झाले, चर्चा सुरू झाली आणि हे गावकरी सगळे खो खो हसायला लागले की काय पण हे पोरं ना काहीही स्वतःच्या स्टोरी रचून सांगतात, केवढा हा अतिशयोक्तपणा करतात, काहीही ते सांगतात, थापा मारतात. त्याच गावकऱ्यांमध्ये एक वृद्ध आजोबा होते. त्यांनी विचारलं की तुम्ही का नाही विश्वास ठेवत की ही मुलं जे काही सांगत आहेत तसं खरंच घडलं असेल म्हणून? त्यातल्या एका गावकऱ्यांना उलट प्रश्न आजोबांनाच विचारला आणि म्हटलं की अहो बाबा, बघा ह्या दोघांकडे जरा, हा मोठा जो म्हणतो मी विहिरीत पडलो होतो, हा मोठा आहे वयानं सुद्धा आणि अंगानं सुद्धा धष्टपुष्ट, आणि हा जो म्हणतो मी त्याला विहिरीतून खेचून काढला, वयानं सुद्धा केवढा छोटासा आणि अंगानं सुद्धा किती काडीमोडी, हे शक्यच नाही.
आणि त्यावेळेस या वृद्ध बाबांनी जे उत्तर दिलं ना, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे बरं का. वृद्ध बाबा त्यावेळेस म्हणाले की अगदी याच कारणासाठी मी विश्वास ठेवतो की ही मुलं जे काही सांगत आहे ते अगदी खरंच घडलेलं असणार आहे. का? कारण जेव्हा छोटा मुलगा त्या मोठ्या मुलाला विहिरीतून खेचून बाहेर काढत होता तेव्हा त्याच्या अवतीभोवती कुणीच नव्हतं त्याला सांगणारं की बाबा रे, तू छोटा आहेस, तो मोठा आहे, तू किरकोळ आहेस, तो धष्टपुष्ट आहे आणि तुला हे शक्य होणार नाही. असं त्याच्या अवतीभोवती सांगणारं कोणीच नव्हतं. आला मुद्दा लक्षात? आता बघा आपल्या अवतीभोवतीच्या लोकांकडे आपल्याला काय काय शक्य होणार नाही हे सांगण्याची केवढी अहमहमिका या लोकांमध्ये लागलेली असते ना. म्हणजे जस्ट घरी जाऊन तुम्ही म्हणा की मला आता नोकरी नाही करायची, बिझनेस करायचा आहे, बघा किती लोक तुम्हाला येऊन सांगायला लागतील की हे शक्य नाही, हे शक्य नाही, हे शक्य नाही, हो की नाही? आणि त्याच्याही पुढे जाऊन मी सांगते, आपली प्रगती रोखण्यासाठी किंवा आपल्याला मागे खेचण्यासाठी फक्त हे आजूबाजूचेच लोक कारणीभूत असतात असं नाही बरं का. आपण स्वतःसुद्धा तितकेच कारणीभूत ठरतो. बघा बरं, एक जस्ट एक लिस्ट आउट करा तरी की आपल्याला काय काय शक्य नाही असं आपल्याला वाटतं. बापरे, सगळ्यांच्या समोर जाऊन स्टेजवर असं बोलायचं मला शक्य नाही, सगळ्यांशी इंग्लिशमध्ये बोलायचं मला शक्य नाही, भाषण इंग्लिशमध्ये द्यायचं बिलकुल शक्य नाही. असं जेव्हा आपण सगळं म्हणत असतो तेव्हा कधीतरी आपण विचार केला का की हे आपल्याला शक्य आहे की नाही, असं खरंच काही वरून ठरून आलंय का? म्हणजे कसं, आता माझं नॉलेज अपडेट करा हां, जर माझं नॉलेज अपडेट नसेल तर. पण मला असं वाटतं की आपला जेव्हा जन्म झाला किंवा जेव्हा कोणत्याही बाळाचा जन्म होतो तेव्हा त्याच्या सोबत देव असं काही मॅन्युअल पाठवत नाही की त्याला हे हे जमणार आहे आणि हे हे जमणार नाही म्हणून. असं पाठवलंय का? म्हणजे माझ्या तरी माहितीत नाही म्हणून मी म्हणते. नाही ना? येस. म्हणजेच काय, आपल्याला सगळंच्या सगळं करणं शक्य होणार असतं, फक्त काय करायचं आणि काय करायचं नाही हे डिसिजन आपण घ्यायचं असतं. मग अशा परिस्थितीमध्ये मला हे शक्य नाही, मला ते शक्य नाही असं म्हणत म्हणत स्वतःला लिमिट करून घेणं कितपत योग्य आहे? म्हणूनच जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की आपला आत्मविश्वास जर प्रखर ठेवला ना आपण, तर कितीही समस्या आल्या, काहीही जर झालं तरी आपल्या विचाराचं स्वातंत्र्य अबाधित आहे याची जाणीव आपल्याला नेहमीच असणार आहे. आपला बी नेहमी परफेक्ट असेल आणि त्याच्या जोरावर आपल्याला हवं तिथे आपण पोहोचलेलो असू. सो आपल्या सगळ्यांना आपल्या इच्छा पूर्ण होवोत आणि आपल्याला यश मिळावं अशी इच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you so much.